तर इथं पहिलं आहे ना खूप मोठा मळा होता. वाव, जास्वंदी झाड बघा किती सुंदर लावले बघा. हे का जास्वंदी पण आली, फुलं पण आलेत त्याला. तर असं मस्तपैकी आहे ना छानपैकी आंबाचं झाड पण पडलं इथं.
मामा पडा काय आता खाली
आता का उचलिता काय
वर लावतो ना.
बघा. हे दाजी कुठं पण काही पण करतंय, कोणाचं पण.
म्हणजे असा असा पडा होता, असा लावून राहिलो मी.
हां हां तेच म्हणलं की
किती त्याचं आपलंच आहे ना वावर,
हा आपलंच आहे, बरोबर आहे,
आपल्याच माणसाचं आहे.
आपल्या माणसाचं आहे. पहा आहे का, पहा भावना बहीण आहे का. तर बघू शकताय तुम्ही इतकी सुंदर मूर्ती आहे नाही. हे बघा
छोट्या गावामध्ये इतकं मोठं काम झालं.
छोट्या हे गाव कोणचं त्याची?
वडी,
वडीबाचे गाव, वडी रामस गाव आहे.
हा वडी रामसगाव.
आणि बघा इथं मस्तपैकी आता मूर्ती लावलेल्या आहे, केल्या आहेत इथं. बुद्ध भगवानांची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, रमा माताची आहे. तर अशी मस्तपैकी ह्या सुंदर अशा मूर्ती आहे. खूपच छान वातावरण आहे भावना बहिणींनो. आणि ज्यांनी कोणी केलं असं हे त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. तर खरंच खूप छान आवडलं बाबा आपल्याला. हे बघा छोटे छोटे मोसंबे आहे का, पाणी आहे का तिथं? हे बघा आहे का, आहे का पाणी? तर असं मस्तपैकी आहे ना, बघू शकताय तुम्ही.
म्हणजे मूर्त्यासाठी किती जागा मस्त हे केली त्यांनी डेव्हलप.
हा त्यांनी खूप छान जागा निवडली मूर्त्यासाठी आणि खरंच खूप छान केले. हे इथं घर
पाणी त्याला
पाणी नाही. खेडेगावच्या चुली बघा, तुम्हाला चुली दाखवते मी. हे बघा अशा असतात खेडेगावच्या चुली बघा, हे का पाहिले का, अशा चुली मस्त ठेवतात बघा. आणि छान असं मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे. खरंच खूप छान आहे भावना बहिणी, एकच नंबर आहे. चला दर्शन घेतलं, चला.
सकाळी सकाळी दर्शन भेटलं आपल्याला.
हा सकाळी सकाळी दर्शन भेटलं. लय पाणी.
सूर्य निघलाय आता, बघू शकताय. बघा गावाकडे
हा, गावाकडे कुत्रे किती.
गावाकडे बघा किती. हे सांब्या बसलाय वाटत आहे बघा. मला म्हणतो, आम्हाला म्हणतो लिफ्ट देता का? हाय बेबी. ते म्हणतो लय फुगीर झाली काय, आम्हाला लिफ्ट दिली नाही तर थांब मी गाडीत येतो आता, मग तुला सांगतो त्या पुढं गाडी आणतो मी जोऱ्यात. आहे की नाही भावांनो बहिणींनो? असे खेडेगावच्या सकाळी सकाळी चुला पेटत आहे, पाणी ठेवते. ते बघा कोंबड्या वाढते, हव्याला पाणी जाते.
आगाला पाहिजे जाते. पांदेला
ते हाय मुन्ना बेबी, कैसे हो?
पांदे जाते पांदे.
हे म्हणजे गावातलं हे चौक आहे, म्हणजे असं हे काय म्हणते ना, ते चहा हे प्यायला इथे.
पण छोटं मार्केट आहे.
छोटं मार्केट. असे तमुले घेऊन जाते धागायला. दिसले का? हे बघा ढोर, गाई बी बांधलेले आहे, वासर. आंबा पाकत आंब्याला कसे काय राहिले बघू शकता. हे बघा का सूर्य निघाला भाग आहे का?
पाहिलं का? मागाचे लोक व्यायाम करतात आणि मला सोडत बसले दाजीला म्हणलं.
हा मग काय बाटली सगळं आहे त्याच्यात.
हा, हा बायका पण आहेत सगळे यांना काय करत व्यायाम करायचं आणि दिवसभर कामात जाते तरी पण व्यायाम करतात. त्याच्यामुळे खेड्याचे लोक जेवण असतात जास्त तंदुरुस्त असतात. सूर्य बघा किती छान दिसायलाय भावांनो बहिणींनो सकाळचा उगवलेला. बरं तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही नक्की सांगा मला. तुम्हाला असं भेटतंय का वातावरण बघायला सांगा बरं. सकाळ सकाळचं भेटतंय नाही भेटत ना? मी तुम्हाला दाखवते का नाही वातावरण सकाळ सकाळचं मस्त पैकी. करा एक एक लाईक फॉलो सबस्क्राईब. गरीबाला पण सपोर्ट केलं पाहिजे. इकडे याम चाललाय.
लोक गरीब लोकांना सपोर्ट नाही केले जास्त.
काय म्हणले?
गरीब लोक सपोर्ट नाही केले.
गरीब लोकांना नाही, ते देखाव लोकांना सपोर्ट करतात. जे देखाव माल फसाव धंदा. जो दिखता है वही तो बिकता है भाई. अशी गोष्ट आहे इथं. जो दिखता है वही तो बिकता है. मग ते खोटं दाखवा तुम्ही काही दाखवा, खोटं बोला रेटून बोला.
काय सांग काय बात
आलं तुमच्या नाही नाही संगीत जायला पाहिलं थांबलो.
हा का ते म्हणलं कसं काय एवढा म्हणलं वाजत राहता.
हा मला काय माहिती आहे कोण आवाज दिले कोण नाही ते.
हा मग कुणी कुणी वाजत राहते म्हणलं.
अरे तिथून माग आलो मी तुमच्या.
हा <laughs> कुठे
संगीता एक व्हिडिओ काढू ना.
बरोबर ठीक आहे काढू. हा ठीक आहे. या कोणचा काढायचा दाजी तुम्ही असं दाखवा मला, या असं दाखवा मला. हो का?
नुसते आवाज.
चालेल ना?
हम्म.
जमलं का?
आलं ना?
हा, मेन्शन करू का तुम्हाला?
आता मला मी आता नको करतो, कारण की मला माझ्या ह्याच्यात हे पण नाहीये, रिचार्ज पण नाहीये, मला घरी गेलोच करावं लागेल काय.
आता मी इथून मेन्शन करतो ना, बाद में पाहतो.
हा ठीक आहे, कर कर मग. हा.
हा, येऊ का?
हा ठीक आहे.
मी धंद्याला चाललो होतो.
<laughs> धंद्यात चालला होता, बरोबर आहे, ठीक.
काही फोटो वाढला होता ना एक वाढला.
फोटो हा काढा काढा. तर भावंड बहिणी, असे आपले फॅन भेटत राहतात तर रस्त्याने मला कुठं पण आणि सेल्फी व्हिडिओ काढत असतात. तुझं नाव काय बाय?
अजून पठाण.
आलिम पठाण आहे भैयाचं नाव.
घनसंगीचा.
हो का, ओके.
कुठं चाललं? चला ना, चहा घेऊन.
आंबडला नाही, नको आता नको.
चहा घेऊ ना कुठं हॉटेलवर. अरे चला ना.
नका आता.
बरं, येऊ का मग ते?
हा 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 ये. कधी आला गावाला तर ये तिकडं आंबडला.
आम्हाला कुठं नेमकं?
कोर्टापाशी ये, कोर्टापाशी. हा तेच आहे आपलं घर.
कोर्टा पैसे का? तिथं डेली चक्कर असतील तरी माझी.
हा मग ये तिथं, ये तिथंच घर आहे मग.
बर.
हा.